नमस्कार, माझं नाव प्रीती आहे. मी सध्या कॉलेजमध्ये आर्ट्सची विद्यार्थिनी आहे. आज जरी तुम्हाला मी दिसायला सुंदर, बोलायला प्रेमळ आणि सुशील वाटत असले तरी मी तेवढी साधी नाही. मला आर्ट्सच्या पहिल्या वर्षात सिम्बायोसिसला ॲडमिशन मिळालं. मी तर खूप खुश होते. एका चांगल्या मोठ्या कॉलेजमध्ये माझा नंबर लागला होता. तिथे गेल्यावर कॉलेजच्या पहिल्या दिवशी जाणवलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो म्हणून, कारण मी एकटीच होते जी कॉलेजला ऑटो करून आले होते. बाकी सगळे तर स्वतःची बाईक, स्कूटी किंवा कारने आले होते. मुली स्कर्ट आणि क्रॉप टॉप तर मुलं डॅशिंग कपडे घालून आले होते. माझ्या पंजाबी ड्रेसकडे सर्व कुतूहलाने बघत होते. तीन महिने माझ्या कॉलेजशी जुळून घेण्यातच गेले. दिवाळीच्या नंतर आमची सहल माथेरानला गेली. वातावरण खूप सुंदर व मोहक होते. त्यातच फिरायला आल्यामुळे मी थोडे छान कपडे घातले होते. माझ्या क्लासमधला अजय माझ्याशी प्रथमच बोलला, तू खूप भारी दिसते आहेस. माझ्यासाठी हे खूप नवीन होतं. मी त्या रात्री झोपलेच नाही. मला त्याने केलेली माझी तारीफच आठवत होती. दुसऱ्या दिवशी मी आणखीनच नटून थटून बाहेर पडले. त्या दिवशी तर तो माझ्यासोबतच होता. आमच्या पुष्कळ गप्पा झाल्यात. रात्री आम्ही दोघे निवांत एकांतात बसलो होतो. रात्रीचं चांदणं पडलेलं होतं. माझ्या अंगात शहारे येत होते. हळूच त्याने मला किस केलं. मी तर बेधुंद झाले होते. तारुण्याची मजा काय असते हे खऱ्या अर्थाने त्या दिवशी मला कळाले. त्या रात्री मी माझ्या मैत्रिणीसोबत एका टेंटमध्ये झोपले होते. अचानक कुणीतरी टेंटच्या बाहेरून मला आवाज देत आहे असं जाणवलं. तो तर अजय होता. त्याने मला बाहेर बोलावलं आणि हळूच माझा हात पकडून त्याने त्याच्या टेंटकडे मला नेलं. तो म्हणाला, मित्राला मी बाहेर बसवतो, आपण आत मजा मारू. मी तर शॉक झाले होते, पण त्याच्या प्रेमात संमोहित झाल्यामुळे मी त्याला नाही म्हणू शकले नाही. त्या रात्री मी माझं शरीर त्याच्या हवाले केलं. परमसुख काय असतं ते चाखायला मिळालं. पाळीच्या डेटला दहा दिवस उलटून सुद्धा मला पाळी आली नव्हती. साहजिकच मी चुकले होते. आता काय करणार? अजय तर मला ओळख सुद्धा दाखवत नव्हता. आत्महत्या करावी या विचारात मी एकटी बसली होती. अचानक अजयच्या मित्राने मला विचारलं, काही प्रॉब्लेम आहे का प्रीती? का कोण जाणे, पण मी त्याला सगळं खरं सांगितलं. मला त्याच्यावर विश्वास वाटला होता. त्याचा वयाने मोठा एक मित्र डॉक्टर होता. मग काय, कसे बसे मी यातून बाहेर निघाले. खरंच मी चुकले होते. तुमच्यापैकी कित्येकांना असं कोणी विचारत नाही, त्यामुळे आत्महत्या करणे हाच एक पर्याय उरतो. विचार करा, योग्य निर्णय घ्या. कोणीतरी नक्की असेल ज्या व्यक्तीला तुमची समस्या कळेल व तो तुम्हाला यातून बाहेर काढेल. कथा आवडली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.